नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही बहिणी या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे ना, हा गजानन महाराजाच्या प्रगट दिना दिवशीचा आहे, पण आज मी अपलोड करत आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिना दिवशी महाराजांची मूर्ती कशा पद्धतीनं छान अशी सजवलेली आहे. रेड कलरची अशी शाल घातलेली आहे आणि मूर्तीला तेज असं खूप भारी आलेलं आहे. हा सोहळा संपू नये असं वाटत होतं त्या दिवशी. आणि जवळजवळ 1500 लोकांचं जेवण होतं, म्हणजे त्या दिवशी 1500 लोकं महाप्रसादाला येतात, त्यामुळं अगदी 8 वाजल्यापासून ही तयारी चालू होती. बघू शकता तुम्ही ह्या सर्व मैत्रिणी म्हणजे शेजारी माझ्या मैत्रिणी आणि नंतर ज्या पारायणला बसलेल्या ह्या बायका लगबगीने सगळ्या घरातल्या गोष्टी आवरून प्रसादाची तयारी करण्यासाठी फार श्रद्धेनं आल्या होत्या. आणि कोण वाटाणे सोलत होते तर कोण बटाटे चिरत होते, कोण कोथिंबीर नीट करून देत होते तर कोण मिरच्या नीट करून देत होते. असं सगळ्यांची गडबड आणि खूप मनोभावे आणि खूप श्रद्धेने त्या करत होत्या. आणि एकसारखं त्यांचं काम चालू होतं, हाताला दम नव्हता अजिबात त्यांच्या, असं त्यांचं सगळं चालू होतं. आणि कारण प्रसाद वेळेत होणं फार गरजेचं होतं. कारण काय होतं, पालखी निघती म्हणजे जे शेवटचा अध्याय असतो ना, म्हणजे 21वा, तो शेवटच्या दिवशी वाचला जातो, म्हणजे 7व्या दिवशी. आणि त्या दिवशी जवळजवळ शेवटचा अध्याय वाचून झाल्यानंतर नामस्मरण असतं आणि पालखी निघती. आणि पालखी निघण्याच्या अगोदर म्हणजे जवळजवळ लवकर प्रसाद होणं गरजेचं असतं, कारण पालखी आल्यानंतर सर्वांच्या पंक्ती बसतात आणि मग खूप गडबड होती. त्यामुळं काय झालं होतं, वेळेत स्वयंपाकासाठी खूप साऱ्या जणींची अशा म्हणजे मोठ्या महाप्रसादाला सर्वांची खूप अशी मदत लागते. एकट्या दुकट्याचं हे काम नव्हे, सगळ्यांनी मदत केला तरच हा सोहळा पार पाडला जातो. त्यामुळं सर्वजणी अगदी वेळेत हजर होत्या आणि सगळ्यांची अगदी मनापासून मनोभावे तयारीला हात लागत होता. तर बघू शकता, भाजी स्वच्छ करून आणि नीट करून झाल्यानंतर सर्वजणींनी 20 खोबरे म्हणजे 20 नारळ फोडून त्याचं पूर्ण खवणून घेतलं सर्व, कारण ते आमटीला आणि का थोडासा खिरीला तो खोबऱ्याचा खीस लागतो. आणि जो आमटी भाजी जी असती ना, मिक्स भाजी, ती घट्ट होण्यासाठी खोबऱ्याचं वाटण लागतं, त्यासाठी बरेच जणी खोबरे पण खवणत होते. तर अशा पद्धतीने ही सर्व तयारी चालू होती. आणि जवळजवळ तुम्हाला सांगते 80 ते 90 किलोची खीर लागती, त्यासाठी गूळ फोडणं इथं चालू होतं. तर गूळ हा भरपूर असल्या कारणाने तो नुसतं पारीनं फोडणं शक्य नव्हतं, तर त्याच्यासाठी अशी वेगळी अशी मशीन आहे ती आणली होती आणि त्यामुळं खूप फास्ट पद्धतीनं गूळ फोडून झालेलं होतं.
अगदी एकदम बारीक बारीक असा चुरा होत होता गुळाचा, त्यामुळं गूळ म्हणजे वितळायला किंवा हे व्हायला अजिबात वेळ लागला नाही. एकसारखा व्यवस्थित असा तो गूळ चिरला गेला. तर मशीन बघू शकता किती व्यवस्थित आणि किती छान आहे. त्यामुळे गूळ फोडताना कुणालाही जास्त त्रास झाला नाही, कारण हा थोडा थोडका गूळ नव्हता, जवळजवळ हा 75 किलो गूळ होता.
टाक टाक डायरेक्ट पातेल्यात पाट पाट पाट.
आणि महाप्रसादाला कुणालाही सांगावं लागत नाही की तुम्ही हे काम करा, तुम्ही ते काम करा. प्रत्येकजण आपलं आपलं काम वाटून घेतात आणि जे पडेल ते काम सर्वजण करतात. तर बघू शकतो इथं शिजवायला ठेवलेला आहे भात आणि ह्या साईडला शिजायला ठेवलेली आहे खीर. म्हणजे जवळजवळ 70 किलोचा भात लागतो आणि 80 ते 90 किलोची खीर लागते. तर प्रत्येकांचं असं कामामध्ये सगळेजण व्यस्त होते आणि कोण आमटीची तयारी, भाजीची तयारी करत होते, कोण खिरीची तयारी करत होते. आणि बघू शकता सर्व प्रसाद पूर्ण तयार होत आलेला आहे. एवढा मोठा महाप्रसाद करायचं म्हणलं तर थोडं का होईना टेन्शन येतंच, वेळेत होईल की नाही, कसं होईल हे एक टेन्शन असतं. पण महाराजांनी सर्व कार्य व्यवस्थित पार